आपल्याकडे प्रायव्हेट कॅपेक्ससाठी संदर्भात काही सिलेक्टिव्हली नक्कीच पार्टिसिपेशन होतं आहे. बट ओव्हरऑल जर तुम्ही बघितलं, इंडियामध्ये Capacity Utilization रेट हा गेली 20-25 वर्ष 74-75च्या आसपासच आहे. तर तो एक भाग झाला. दुसरा, नक्कीच गव्हर्नमेंट जी काही इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये इन्व्हेस्टमेंट करते, तर ते असं एक सेक्टर आहे ज्याचा मल्टिप्लायर इफेक्ट होतो. म्हणजे right from employment generation to several ancillary industries ज्या असतात, त्यांनाही या सगळ्या स्पेंडिंगचा भरपूर फायदा होतो. तर हा एक भाग झाला. सो या सगळ्यासाठी गव्हर्नमेंट स्पेंडिंग कंटिन्युटी हे फार नेसेसरी आहे. म्हणजे गव्हर्नमेंट कॅपेक्सचा सपोर्ट आपल्याला नक्कीच लागेल. त्यानंतर तुम्ही दुसरा प्रश्न विचारला कुठले सेक्टर, तर मी आता सांगेन की गेली 4 वर्ष आणि येणारी 4 वर्ष ही कदाचित वेगळी असतील. त्यामुळे तुम्ही नक्कीच सेक्टरवरती फोकस केलं पाहिजे, बट विदिन the sector तुम्हाला खूप सिलेक्टिव्ह अप्रोच घ्यायला पाहिजे की तुम्ही कुठली एखादी कंपनीमध्ये जर गुंतवणूक करत असाल तर ती कुठल्या व्हॅल्युएशनला किंवा काय प्राईसला करताय.
बरोबर आहे.
असं नाही होणार की एक सिम्पल लॉजिक आहे, जर तुम्ही एखादी कंपनीचा शेअर तुम्ही 100 रुपयाला घेतलात तर कोणीतरी तुमच्याकडून तो 120 रुपयाला घेतला पाहिजे, तर तुमचे 20% बनतील.
बरोबर आहे.
आणि जो 120ला घेतो त्यांनी हा विचार केला पाहिजे की कोणीतरी माझ्याकडून 140ला घेतला पाहिजे.
बरोबर आहे.
This is how profit works.
तरच मार्केट आणि चालेल.
Exactly.
बरोबर आहे.
Now coming to the sector, मला असं वाटतं की बरेचसे सेक्टर्स आहेत, म्हणजे जसं आता इन्फ्लेशन खाली चाललं आहे, त्यामुळे कन्झ्युमर स्टेपल्स एक समथिंग जे आहे ते चांगलं करेल. या क्वार्टरचे अर्निंग जर बघितले तर सिमेंट सेक्टरमध्ये खूप चांगले अर्निंग्स येतात, त्यांचे रिअलायझेशन पर टन इम्प्रूव्ह होत आहेत, व्हॉल्यूम ग्रोथही चांगली आहे. त्याच्यानंतर सनराईज सेक्टर ज्याला म्हणू शकतो आपण, हॉटेल्स, हॉस्पिटॅलिटी, त्याच्यानंतर हेल्थकेअर म्हणजे हॉस्पिटल्स वगैरे जे आहेत आपल्या इथे, in terms of healthcare spending जे इंडियाचं आहे ते इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये अजूनही बरंच काही इम्प्रुव्हमेंट आणता येऊ शकते.
बरोबर.
ऑब्व्हियसली ह्या सगळ्या सेक्टरमध्ये बरीच रॅली झालेली आहे गेल्या काही दिवसामध्ये, पण तुम्ही स्टॅगर्ड वेनी या सेक्टर्समध्ये गुंतवणूक करू शकता आणि कुठलंही करेक्शन असेल तर या सेक्टरमध्ये की बाईंग ऑपॉर्च्युनिटी असेल.
बरोबर.